News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
कोंढवा पोलिसांचा टवाळखोर बुलेट राजांना दणका, कर्णकर्कश आवाज काढून फटाका फोडणाऱ्या 20 बुलेटवर कारवाई. दिनांक 1 रोजीपासून सुरू होणाऱ्या रमजान महिन्याच्या अनुषंगानं कोंढवा पोलिसांकडून कोंढवा परिसरात दिनांक 28 फेब्रुवारी रोजी बुलेट दुचाकी गाडीचा सायलन्सर मॉडिफाईड करून फटाका वाजवून आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, आजारी नागरिकांना तसेच 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या वाहन चालकांच्या विरोधात विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. सदर मोहिमेदरम्यान कोंढवा पोलिसांनी अशा प्रकारच्या एकूण 20 बुलेट दुचाकी गाड्यांवर कारवाई करून सदर गाड्यांचं मॉडिफाईड सायलेन्सर काढून ते पुणे महानगरपालिकेच्या रोड रोलरच्या साहाय्यानं नष्ट करण्यात आलेले आहेत. सदरची विशेष मोहीम ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे धन्यकुमार गोडसे, कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राऊफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन यातील अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
में इस तरह की कार्रवाई जारी रहेगी. जैसे कि आपने देखा, बुलेट का साइलेंसर मॉडिफाई करके रात में 10 बजे 11 बजे के बाद सोसाइटियों में आवाज करके बुजुर्गों का और जो स्टूडेंट्स है, बच्चे हैं, उनका नींद खराब करने वाले बुलेट राइडर्स के ऊपर कार्रवाई की गई है और ये कार्रवाई आगे भी जारी रहेगी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.